जव्हार तालुक्यातील ग्रामपंचायत न्याहाळे बुद्रुक हद्दीतील बिवलधार येथे सरस्वती हाऊसिंग सोसायटीतर्फे दिवाळीनिमित्त विशेष उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत गोरगरीब कुटुंबांना दिवाळीचा आनंद गोड करण्यासाठी फराळ साहित्य व स्वीट मिठाईचे वाटप करण्यात आले. तसेच शालेय विद्यार्थ्यांना वह्या, पेन आणि इतर शैक्षणिक साहित्यही देण्यात आले. या सामाजिक उपक्रमास न्याहाळे बुद्रुक ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच उज्ज्वला कोरडे, कोरतड ग्रामपंचायतीचे सरपंच संदीप विष्णुमाळी, राम तराळ मेजर, संजय रादंडा sir, Kalpesh Bhogade sir, Deepak Gawanda sir, Soma Tumda, Machhindra Korda, Deepak Tumda, Kashinath जंगली, सीताराम किनर, गंगा दुधेडा, शिडा गोविंद तसेच पंचक्रोशीतील मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमामुळे गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. समाजातील वंचित घटकांसाठी सणासुदीच्या काळात मदतीचा हात देणाऱ्या सरस्वती हाऊसिंग सोसायटीच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रतिनिधी सीताराम जंगली, जव्हार, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.